सेवानिवृत्त जिल्हा परिषद शिक्षकांच्या वतीनं पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी पशुखाद्याचं वाटप करण्यात आलं.
जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी पूरग्रस्तांना मदत करण्याबाबत जिल्हा परिषद कर्मचारी संघटनांच्या प्रतिनिधींना आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत सोलापूर जिल्हा परिषद सेवानिवृत्त शिक्षक संघटनेच्या वतीनं शिवानंद भरले यांच्या संकल्पनेतून पशुधन बचाव मोहिमेअंतर्गत सीना नदीच्या महापुरानं बाधित झालेल्या गावातील मुक्या जनावरांना पशुखाद्य देण्यासाठी सेवानिवृत्त शिक्षकांनी 2,60,000चा निधी जमा केला. त्यातून 7 टन पशुखाद्य खरेदी केलं. त्याचं वाटप प्रातिनिधिक स्वरूपात 10 शेतकऱ्यांना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शिक्षणाधिकारी कादर शेख, पशुधन अधिकारी विशाल येवले उपस्थित होते. यासाठी सुभाष फुलारी, सिद्धेश्वर दराडे, रमेश गायकवाड, शंकरराव सावंत, कुंदा राजगुरू, काळप्पा सुतार, मल्लिकार्जुन बडदाळ, सिद्धराम जिरगे, चन्नमल्लप्पा चिठ्ठे, भीमाशंकर मेहत्रे, बादशाह मुल्ला, शिवाजी पाटील, वीरभद्र यादवाड, संजय देवकाते, कीर्ती गुरव, वसंत दिघे, विलास गिराम, बशीर तांबोळी, सुरेश गुरव, शब्बीर अन्सारी, दिनकर घोडके, शंकरराव जाधव, नितीन कुलकर्णी, भरतेश्वर रत्नपारखी, सिद्धराम शेगाव, पुजारी काळे आदींनी परिश्रम घेतले.
जिल्हा परिषद सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघ सोलापूर पशुधन बचाव मोहीम, पशुखाद्य मोहीम त्यांची ही खूप अनोखी आणि चांगली संकल्पना आहे. कारण आज तगायत आजपर्यंत आपल्या गावामध्ये धान्य किट म्हणा, अनाज किट म्हणा, परत पशुखाद्य, परत आपला मुरघास आलेला आहे. त्याप्रमाणे ह्यांनीही जनावरांसाठी, मुख्य जनावरांसाठी चारा म्हणून हे पशुखाद्य दिलेलं आहे. त्याबद्दल समस्त बिरनाळ ग्रामस्थ व मी पोलीस पाटील यांच्याकडून आपल्या ह्या शिक्षक संघाचे शतशः आभारी आहे.
सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की आपल्याला पोटाला अन्नधान्य भरपूर आहे, जे कोणी तुम्हाला विचारत असेल तर त्यांना जनावरांसाठी चारा म्हणून सांगा. मग काही लोकांनी तिथं कोकणे साहेब म्हणा, खासदार प्रणितीताई शिंदे म्हणा, तिथं आपल्याला सुग्रस गहू भेंडी सगळे ते दिले. आज मला दुपारी आमचे बंधू संजय देवकते सरांचा फोन आला की भरले सर, यादवाड सर सगळे यायले, त्यांच्या यादीनुसार ते देणार आहेत, कृपया तुम्ही सहकार्य करा आणि सगळ्यांना व्यवस्थित वाटून घ्या म्हणून त्यांनी सांगितलं. सर, तुमच्या ह्या जनावरांना तुम्ही जे जे दिलात हे खूप मोठे म्हणजे ह्या शेतकऱ्यांचं तुम्हाला खूप मोठं सहकार्य लाभलेलं आहे. या राजूर ग्रामस्थातर्फे तुमचं खूप खूप मी आभार मानतो.
ಈ ತಾಲೂಕದಂದು ರಿಟೈರ್ ಆಗೋದು ಯಾನ್ ಮಾಸ್ತರ್ ಮಂದಿ ಯಾರಲ್ಲ, ಅವರು 500 1000 ರೂಪಾಯಿ ಹಿಂಗ್ ಗೋಳ್ಯಾ ಮಾಡಿ 1,60,000 ರೂಪಾಯಿ ಗೋಳೆ ಆಗಿವು. ಅವು ಪುಣೆದಕ್ಕ ಒಂದ್ ಕಂಪನಿಗೆ ನಾವು ಆರ್ಡರ್ ಕೊಟ್ಟಿ ತರ್ಸಿದೆವು. ಈ ಸೀನಾ ಕಾಟದಾಗ ಯಾರ್ದು ನೆಲಗಳು ಮುಣಿಗ್ಯಾವ, ಆ ಮಂದಿಗೆ ದನಗಳ ಖಾದ್ಯ ಕಾಲಾಗ. ಯಾಕಂದ್ರ ನಿಮಗ ಸಾಕಷ್ಟು ಅನ್ನ ಕೀಟ ಬಂದದ, ಸಾಕಷ್ಟು ಸರ್ಕಾರ ನಿಮಗ ಇದು ಉಳ್ಳು ಕೊಟ್ಟದ. ಪನ ದಾವಣಿ ಮ್ಯಾಗ ದನಗಳು ಉಪವಾಸ ಸೈಲ್ಕತ್ತವ ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವ್ ಎಲ್ಲಾ ಮಾಸ್ತರ್ ಮಂದಿ ವಿಚಾರ ಮಾಡಿ ಕಿಶಿನ ಇದು ಖಾದ್ಯ ಪುರವಠ ಸದು ನಿರ್ಣಯ ತೊಂಡಿದೆವು.